नमस्कार, Education & Job Updates या चॅनलवर आपले स्वागत. मित्रांनो, बेसिक सॅलरीमध्ये 30,000 पर्यंतची वाढ, जाणून घ्या काय आहे मोठा अपडेट. जी DA formula बदललेला आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच मित्रांनो, आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, भारत सरकारने अलीकडे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी काही महत्त्वाचे बदल जारी केले आहेत. या बदलांचा लाखो लोकांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती पहा. पहिलं, महागाई भत्त्याच्या कॅल्क्युलेशनमध्ये मोठा बदल. मित्रांनो, जुलै 2024 पासून केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याची कॅल्क्युलेशन करण्याच्या पद्धतीत मोठा बदल होणार आहे. या नवीन नियमानुसार मूळ वेतनात 50% DA समाविष्ट केला जाईल. याचा अर्थ DA स्वतंत्रपणे मोजला जाणार नाही. या बदलामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होऊ शकते. पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या नव्या नियमाचा सरकारी कर्मचाऱ्यांच्या एकूण उत्पन्नावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनात सुमारे 30,000 रुपयांची वाढ होण्याची शक्यता आहे. ही वाढ कर्मचाऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरू शकते. DAचे निरीक्षण सुरू राहील. मित्रांनो, DA मोजण्याची पद्धत बदलत असली तरी अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजे AICPI वर आधारित DAचे मासिक निरीक्षण चालू राहील. जानेवारी 2024 पर्यंत DA दर 50.8% होता आणि तो 51% पर्यंत वाढवण्याचा प्रयत्न केला जात आहे. आगामी महिन्याची अचूक आकडेवारी अद्याप जाहीर झालेली नाही, ज्यामुळे अंतिम मोजणीला काही विलंब होऊ शकतो. या बदलांचा सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. पगार वाढल्याने कर्मचाऱ्यांची कार्यशक्ती वाढेल, त्यामुळे जीवनमान सुधारेल आणि लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिलासा मिळेल. मित्रांनो, सरकारने जाहीर केलेल्या अधिकृत माहितीकडे लक्ष द्यावे आणि कोणतीही अफवा किंवा चुकीची माहिती टाळावी. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.